नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतोय. यासाठी तव्यावरती तेल टाकून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या फ्रेश स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. चवीपुरते मीठ आणि गावरान लसूण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि यावरती 1-2 मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे. गॅस स्लो टू मिडियम हीटवरच ठेवायचा आहे. 2 मिनिटांमध्ये ही मिरची एका साईडने छान वाफळून निघते. हे पहा, आता पुन्हा एकदा ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि या मिरचीमध्ये जास्त तिखट होऊ नये म्हणून आपण थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकून घेत आहोत. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मिरची आपल्याला हलकीशी पोपटी कलरची घ्यायची आहे. डार्क ग्रीन कलरची मिरची घ्यायची नाही. जास्त हिरव्या कलरची जी मिरची असते ती जास्त तिखट असते. या पद्धतीने पोपटी कलरची आणि थोडी वाकडी तिकडी अशी लांबलचक मिरची आपल्याला ठेच्यासाठी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त असे आपली मिरची येथे उकडून निघलेली आहे. आता एका ग्लास किंवा पेला किंवा तांब्याच्या साहाय्याने आपल्याला या पद्धतीने ही स्मॅश करून घ्यायची आहे, छान रगडून घ्यायची आहे. मिरचीचा रगडा म्हणजेच ही जी मिरची आहे हे सर्व साहित्य आपल्याला रगडून घ्यायचे आहे. जेवणाची चव वाढणारी ही मिरची खायला खूप छान लागते आणि जवळजवळ 15 दिवस बिना फ्रीजचीही बाहेर आरामात टिकते.